श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि अर्थातच आता सगळ्यांना वाट आहे ती गणेश उत्सवाची. अवघे तीस दिवस राहिलेले आहेत गणपती उत्सव सुरू होण्यासाठी. बाप्पाचं आगमन जे आहे ते आता होणार आहे आणि त्यापूर्वी मुंबई नाही तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बाप्पाच्या आगमनाच्या तयारीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आता सध्या मी आलेलो आहे लालबाग गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात तयारीला जे आहे ते आता वेग आलेला आहे. आणखी अर्थातच तीस दिवस राहिलेले आहेत संपूर्ण तयारी करण्यासाठी आणि नेमकं लालबागच्या राजाचं यावेळेसचं डेकोरेशन काय असणार आहे या यासाठी उत्सुकता तर आहेत, पण सध्या आपण बघू शकतो हे मुख्य प्रवेशद्वार आहे लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठीचं. याच प्रवेशद्वारावरनं जे आहेत मोठे मोठे मंत्री असतील, व्ही आय पी लोक असतील, यांचं इकडनंच प्रवेश होत असतं. आणखी अर्थातच देशातले सर्व केंद्रीय मंत्री, देशातले आपले केंद्रीय मंत्री असतील, राज्यातले मंत्री असतील किंवा सर्व V V I P V V I Ps असतील, त्यांचा प्रवेश या ठिकाणावरनं होत असतो. आणि ज्यावेळेस विसर्जन सोहळा सुरू होत असतो लालबागच्या राजाचा, त्यावेळेस याच ठिकाणावरनं लालबागचा राजा जो आहे त्याची मूर्ती जी आहे ती या ठिकाणावरनं बाहेर येत असते आणि त्यानंतर विसर्जनासाठी पुढे जात असते. सध्या आपण बघू शकतो मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इकडचं डेकोरेशनची जी हे आहे तयारी जी आहे ती आता वेगवान सुरू असताना दिसू दिसून येत आहे. बघू शकतो तीन वेगवेगळ्या टीम्स ज्या आहेत त्या सध्या या ठिकाणी काम करताना दिसून येत आहेत आणि अवघे तीस दिवस राहिलेले आहेत. मुंबईमध्ये सर्व प्रकारचे गणेशोत्सव मंडळ आहेत ते देखील आता तयारीला लागलेलेच आहेत. पण मी आता तुम्हाला दृश्य दाखवतोय जय महाराष्ट्रवर ही लालबागच्या राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची. आणखी अर्थातच सर्वात मोठं हे मंडळ आहे, लाखो भाविक जे आहेत त्या ठिकाणी येत असतात, लाखोंच्या संख्येने या ठिकाणी गर्दी जी आहे ती होत असते. अनेक काही प्रकार देखील या ठिकाणी घडत असतात गर्दीसाठीचे, पण तरी देखील तयारीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. अर्थातच लालबागचा राजा हा सुप्रसिद्ध राजा आहे, राज्यात नव्हे तर देशात नव्हे तर संपूर्ण जगात लालबागच्या राजाचं नाव आहे आणि त्याची तयारीला जे आहे तो आता वेग आलेला आहे. अवघे तीस दिवस राहिले आहेत गणपती उत्सवासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरे सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.